अ, मी आता इथं आठ वर्षापासून राहते. समस्या म्हणजे आमच्या कॉलनीचा रस्ता हा सर्वात मोठा समस्या आहे. आता झाला आहे, पण त्याला लगेच अ, म्हणजे असं निकृष्ट दर्जाचा वगैरे होतो आणि पावसाळा आला का तो वाहून जातो. आणि सर्वात महत्त्वाचा जो स्लोप आहे तिथं नेहमी खड्डा पडत असतो. मग येताना जे तुम्ही बघतात अ, तिथं एक अ, ड्रेनेजची अ, काय बोलतात त्याला, चेंबर आहे, ते आत गेलं आहे.
पण नागरिक म्हणून सुविधा ज्या पुरवल्या पाहिजे त्या पूर्णपणे लक्षात घेतल्या जात नाही. उदाहरणार्थ लाईट आहेत, तुम्ही आत्ता जरी इथून तिथपर्यंत कोपऱ्यावरून बघितलं, रात्री जर आलात तर तुम्हाला अंधार दिसेल इथे सगळा. तर अशा सगळ्या समस्या समजून घेणं आणि त्या मा कॉर्पोरेशनमध्ये मांडणं ह्याच्यासाठी एक सुसंस्कृत नेता हा आपल्याला लागत असतो. तर तसा नेता नागरिकांनी जर निवडून दिला तर माझ्या मते निवडणुकीचा त्यांचा उपयोग होतो, त्यांनाही काम केल्याचं समाधान होतं. ही एक समस्या झाली. दुसरी समस्या म्हणजे रोडची अर्धवट काँक्रिटीकरण केलं, ते काही भागात केलं आणि काही भागात सोडून दिलं, ते पूर्णपणे करायला पाहिजे. तिसरं म्हणजे मंदि म मंदिरासाठी आम्ही जी कंपाऊंड वॉल सांगितली होती ती बागेला दगडी भिंत केली आणि बा मंदिराला केली नाही, असं नाही करायला पाहिजे. मंदिराला पण कंपाऊंड वॉल केलं. मंदिर हे सोपानराव भोईरांनीच उभं केलेलं मंदिर आहे, त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे या वॉर्डला. तर अशा प्रकारचं जर चांगलं काम केलं तर आमच्या सगळ्यांच्या समस्या सुटू शकतील.
आजकाल लोक कसे माहिती आहे का, जो तो पैसा क मनुष्य लोक कसं तुम्हाला तर माहिती आहे. हां, आज पैसे पैसे कमाय लोक, लोकांना माणसं माणसाला मनुष्य ओळखता येत नाही. आजकाल लोकांना फक्त काय माहिती आहे, खाय प्यायला मिळालं, पैसे मिळाले की लोकांनी त्या बाजूने जातात, पण कोणाला मत द्यायला पाहिजे हे लोकांच्या खरोखर लक्षात येत नाही.
पण याच्या आधी जे निवडून येत होते त्यांनी अशा पद्धतीची सगळी कामं केली आहेत का?
कुठलीही कामं केलेली नाहीत, लक्ष घालत नाही, फक्त मतदानापुरते येतात, नमस्कार करतात, निघून जातात, पाठ फिरवतात. कुणीही इथून मागं दहा वर्ष निवडून आलेला नगरसेवक वार्डामध्ये मरण आलं, तोरण आलं, लग्न आलं, हजर झालेले नाहीत. ते फक्त आपापल्या पुरते निवडतात. तर आता आमची अपेक्षा आहे की चांगला नगरसेवक निवडावा आणि त्याने आमच्या वार्डामध्ये काम करावं, एवढीच मी विनंती करते.
आहे की कचऱ्याची गाडी ती वेळेवर येत नाही, तिचा टायमिंग नाही आहे. याकडे थोडंसं भावी न नगरसेवकांनी लक्ष द्यावे. तर रोड तयार होतात, लगेच लोक खड्डे तयार करतात, मग त्या असं वारंवार या गोष्टी घडतात. याकडेही थोडं भावी नगरसेवकांनी लक्ष द्यावे.
तर ते सगळ्यात मोठं भटक्या कुत्र्यांची समस्या आणि दुसरी गोष्ट कचऱ्याची समस्या. तुम्ही अख्ख्या प्रभागामध्ये फिरून बघा, तुम्हाला सगळ्यांना इलेक्ट्रिशियनच्या जे बोर्ड असतात त्याच्या साईडला तुम्हाला कुठेही कचरा ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात. आणि पहिले जे कचरा कुंडी होती, पालिकेने कचरा कुंडी उचलले, तुमच्या घरी गाडी येत, घरी काही गाडी येत.